ज्याला आपण म्हणतो, अशा घरांमध्ये जर हुंडाबळी होत असतील तर महाराष्ट्र कुठे चाललाय? आणि एक नाही, दोन दोन सुनांवर. आणि म्हणजे आपण हे माझ्या लोकसभा मतदारसंघातला विषय आहे म्हणून मला त्याचा अजून जास्ती माहिती आहे. खरं तर गेल्या एक महिन्यापूर्वीच त्यांच्याकडे एक कार्यक्रम होता. मी आवर मी मुद्दामून त्या कार्यक्रमाला एवढ्यासाठीच गेले नाही, कारण का मला दर्शवायचं होतं की तुमच्या सुनेची डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे, ती पोलीस ठाण्याला आहे, अशा कुटुंबाच्या कार्यक्रमाला मी जाणार नाही. आणि मी त्यांना कळवलंही होतं ते, कारण का त्यांच्या दोन सुना ह्या जर डोमेस्टिक व्हायलन्ससाठी पोलीस ठाण्यात जात असतील आणि त्यांच्या केसेस चालल्या असतील, म्हणून मी तो कार्यक्रम रिग्रेट केला. मी म्हणलं मी या कार्यक्रमाला जाणार नाही आणि मी त्यांना कळवलंही की हे कारण आहे म्हणून मी येणार नाहीये, हे करू नका, तुम्ही सुधारणा आणा स्वतःमध्ये, का तुम्ही काउन्सिलिंग घ्या. पण त्या बिचाऱ्या चोवीस वर्ष, तुम्ही विचार करा, चोवीस वर्षाची मुलगी, हसने खेलने के दिन है उसके, तिचं आठ महिन्याचं मूल होतं त्या खोलीमध्ये. कुठली आई जीव देईल हो? मी पण एक आई आहे, इथे किती महिला आहेत, कुठल्याही महिलेला विचारा जी कदाचित ही बातमी बघत असेल, कुठली आई आठ महिन्याचं मूल सोडून स्वतः आत्महत्या करेल? कोणीतरी विचार करावा. तिच्या अंगावरचे वळ, मी तुम्हाला फोटो नाही दाखवणार, पण मला पोलिसांकडून, मीडियाकडून खूपशी माहिती आलेली आहे. तिच्या अंगावरचे वळ म्हणजे अनबिलीव, अमानुष, पण अमानुष. आणि पोलिसांचे मी आभार मानते की त्यांनी अटक केलेली आहे, ते लक्ष घालतायत त्याच्यामध्ये. पण महत्वाचा मुद्दा असे की त्यांच्या कुटुंबातले आजही कर्ते पुरुष हे मिसिंग आहेत. मिसिंग होऊ कसे शकतात? आणि त्या चोवीस वर्षाच्या मुलीला या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये न्याय मिळालाच पाहिजे आणि त्याच्यासाठी जी काही लढाई लढावी लागेल त्या मुलीसाठी, त्या महाराष्ट्राच्या लेकीसाठी मी स्वतः लढणार.